बस Robert, thank you. मातयेतला मातयेतला. समोर समोर. पुरो पुरो. पंचायत महत्वाची.
ना, फोड सायडीक कर, आर सायडीक कर. फोड.
सार्वजनिक स्मशानभूमी ही सध्याच्या काळातील एक महत्त्वाची गरज आहे आणि प्रत्येक गावात ही असणं महत्त्वाचं आहे. आणि यासाठी आपल्या भागाचे आमदार श्री जित आरोलकर यांनी पाठपुरावा केला. पंचायतीच्या सहकार्याने, आपल्या सरकारी दरबारी असलेल्या वजनाने त्यांनी ही स्मशानभूमी मांद्रे गावासाठी मंजूर करून आणलेली आहे आणि आज इथं त्याचं भूमिपूजन होत आहे. याबद्दल अगोदर मी त्यांचे आभार मानतो पूर्ण.
रिजन इतलें आहा, हेतून सगळे फेसिलिटीज जे विधी चल करपाचे आसतात, उदीक उदकाचो इशू आसता, म्हणजे जे विधी करपाक जे गोश्टी जाय ते सगळे गोश्टी हांगासर हांगासर तुमकां उपलब्ध आसतले. सो तेका लागून हे एस्टिमेट करप चालू केल्लो आहा ऑलरेडी आनी बेगिनात बेगीन तीन चार म्हयने भितर कामूय सुरवात जातले. आनी हे एक बऱ्या पैकी एक स्मशानभुमी मांद्रे पंचायती पुरतीच आसतली, म्हणजे मांद्रे पंचायत गांव, मांद्रे गांव आसतले ते. आनी सगळी रेडी केल्या उपरांत ती पंचायतीक हँडओवर करतले आमी. सो मेंटेनन्स कितें आहा तें मागीर पंचायतीन करचें. सो म्हाजी जबाबदारी आहा, आयज अर्दी जबाबदारी जाल्ली आहा. जागो आमी हँड टेक ओवर केल्लो आसा आनी कंप्लिशन कंप्लिशन जाल्या उपरांत म्हाजी जबाबदारी सोंपतली, मागीर पंचायती जबाबदारी तेंच्यांनी हँडल करून तेंच्यांनी मेंटेन करपाची गरज आसा. परत एकदां फॉलोअप करप, फायल मूव करप, सगळे डिपार्टमेंट टेबल टू टेबल करप हे आमचें काम बरोबर आहा, पूण हे सी एमाच्या सपोर्टा शिवाय जायना. म्हणून हांव सगळ्यान पयलीं सगळ्यांच्या वतीन आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराक धन्यवाद म्हणटा, कित्याक तेंच्यांनी कॅबिनेट डिसिजन तेंचे आसलेले. आनी इवन म्हाका रेव्हेन्यू मिनिस्टरान फोन केलो जी तुजी स्मशानभुमीचें जालें आहा, कॅबिनेट एप्रुवल जालें, हांवें thank you म्हटलें आनी तेणी म्हाका परत म्हटलें thank you आपणाक म्हणून नाका रे म्हणूंक लागलो, ऑनरेबल आमच्या सी एमाक म्हूण, कित्याक C M continuously follow up करतलो, तुज्या खातीर करतालो म्हणून. आनी हे तेणें कॅबिनेटाक जावकूच जाय म्हणून सांगलें आनी ते प्रमाणे तेणी हें करून हाडलें. ताका लागून आख्ख्या मांद्र्याच्या वतीन तांकां धन्यवाद दिता. स्क्वेअर मिटरांतल्यान एक हजार स्क्वेअर मिटर आमी कन्स्ट्रक्ट करतले स्मशानभुमी, एक्च्युअल स्मशानभुमी जे सगळे फेसिलिटीज भितर आसतले, म्हणजे लाकूड दवरपाक जावं, लांकडां दवरपाक, मागीर विधी करपाक आनी कितें इतर गोश्टी जे जे जाय ते रिक्वायरमेंट ते एक हजार स्क्वेअर मिटर आसतले. एक हजार स्क्वेअर मिटर आमी सायडीक दवरला, जो पार्कींग बीन लागतली, म्हणजे जेन्ना हांगासर अंतिमक्रिया करतात तेन्ना गाडयो येतात आनी पार्किंग. सो एक हजार आमी पार्किंग दवरला, एक हजारान कन्स्ट्रक्शन सगळें जातलें रासभर. आनी जर येदा कदाचित कितें जालें जाल्यार परत इशू जावंक जायना म्हणून आयज हे प्रायोरिटीचेर ह्यो जागो आयडेंटिफाय केला. सगळे स्थानीक हांगासर आहा. ह्यो आमचो जागो ह्यो आमकां सरकारान स्मशानभुमीक दिल्लो आसा. आतां तो प्रोसेस एक वरस करी मेरेन कितेंय जावं शकता. तेका लागून म्हाज्या स्वताच्या खर्चान हांव आतां हांगासर एक शेड उबी करता. म्हणजे जर समज कितें जालें जाल्यार शेड एक प्रो प्रोविजन केल्लें आहा. कॉन्ट्रॅक्टराक ऑलरेडी सांगला तूं बांदून काड. सो म्हाज्या स्वताच्या खर्चान सद्या शेड ही उबी करता. सो ही जागा आहा ती ऑलरेडी आमकां दिल्ली आहा. हँड
हे स्मशानभूमी समजा टेम्पररी आता आमदारान म्हटलें न्हू की आमकां आपल्या खर्चान आपण ती उबी करता, तेजे पयलीं अप्रोच रोड हाडूंक जाय, कित्याक आमकां चलत येवपाकच शक्य ना.
रोड
सो जे सी बी घालून कांय तरी करून एटलिस्ट टेम्पररी कच्चो रोड तरी करूं.
इमिजिएटली दोन दिसां भितर road complete. Yes,
Thank you, thank you, thank you.
लाय मरे हात लाय लाय रे, सगळे वांगडा करा.
Thank you.
हो मेन जो विशय आसलो हो दोन हजार विसाच्यान एकविसाच्यान स्टार्ट जाल्लो आनी दोन हजार बावीसाच्यान पर्सनली रमेश मामा आसा, मी आसा, सोनू मामल आसा, वराडकर आसा आनी खुबशे नागरीक आमच्या मांद्रे गांवांतले जे माननीय आमदाराक वचून मेळ्ळे आनी तेच्या उपरांत कंटिन्युअसली फॉलोअप घेवन आयज दोन हजार पंचवीसान आमकां ही स्मशानभूमी माननीय आमदार आनी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या सहकार्यान मेळ्ळेली आसा. तमाम मांद्रे जनतेच्या वतीन आमी तेंचे खूब आभार व्यक्त करता आनी
वांगडा रावले. आमची बॉडी ना म्हटल्यार एक लागीं लागीं अठरा ते एकोणीस वरां आमची बॉडी बाबाची म्हाज्या घरा रावली आनी ती बॉडी घेवन आमी पंचायती कडेन गेलो. पंचायती कडेन वचोन थंयसर आमी ते पंचायती फाटल्यान आमी काम करपाक सुरू केला पंचा स्मशानभुमीचा थंय जाळपाक. सो थंय अपोज केलो आमकां. थंय अपोज केल्या बरोबर पोलीस इले, मामलेदार, कलेक्टर सगळे आसले. सो ते हेतून माध्यमातून आमकां मागीर वयर जागा तात्पुरती दिल्लेली, ज्या ग्रावंडाक तेंकान आसा, गार्बेज वयर आहा थंयसर देगेक तात्पुरती जागा दिल्लेली आनी तेणी नमूद केल्ला की ही तुमकां आमी दिवंक ना जागा, जस्ट तुमचो आतां हो प्रॉब्लम जाला म्हणून तुमकां ही आमी तात्पुरती दितो, थंय तुमी तुमचो काय आतां विधी करा आनी तुमी फुडें मागीर परत थंय काय हाडप ना अशी तेंच्यांनी आमकां मामलेदारांनी ताकीद दिलेली. सो आमी काय पेपर वर्क आसा, प्रोसेसींग आसा, तो रेवन्यू डिपार्टमेंटान वचोन ती लँड परत पंचायत डायरेक्टराक ट्रान्सफर करूंक जाय, पंचायतीसून ती खंय हाडूंक जाय, त्या करून सगळो जो पेपर वर्क आहा तो पेपर वर्क आमदारान आपल्या हेतून करून घेतला, जो सी एमाच्या सपोर्टान. सो सी एमाकय मी धन्यवाद म्हणटा, आमदाराकय मी धन्यवाद म्हणटा. आनी हो आयचो हो आमचो जो प्रश्न आसा तो मिट कायमचो मिटलो. ही काय म्हाजे एकट्या पुरती अशी सोय न्हू, जो म्हाजे वरसून विशय सुरू जालो हो दुसऱ्या कोणाक त्रास जावचो न्हू, जेणे करून आमदारान तेची एक दखल घेतली आनी हें काम पूर्णत्वाक हाडलां आनी आयज तेची आमी स्टोन इनॉग्रेशन केलां. धन्यवाद.
Yes.
पंचायतीच्या सायटीन आमी केल्लें, बट कितें आसा, ही जी फायल आनी हें जें काम आसा तें पंचायतीचे लेवलार जावंक शकना. हेका कॅबिनेटाची गरज आसा. सो कॅबिनेटाची गरज आसल्या कारणान हें काम आमदाराच्याच अंडर जावंक शकतालें. आमी म्हाका दिसता एक रेजोल्युशन धाडलेलें, पर आमचें तें परत येयलें अशें दिसता म्हाका. बट तेचे उपरांत आमदारान आपणें त्रास घेवन स्वता आपूण वचोन तें फॉलोअप करून आपणें करून घेतलें.